नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की वसू आणि तनयामध्ये जुगलबंदी झाल चालू झालेली असते. त्या दोघीसुद्धा पिंगा ग पोरी पिंगा या गाण्यावर डान्स करत असतात. पूर्ण डान्स झाल्यानंतर लास्टला फुगडी खेळताना तनयाचा तोल जातो आणि ती पडते. पडल्यानंतर तिला तिचा खूप अपमान झाला असं वाटतं. तेव्हा त्याचं सगळ्याचं खापर वसूवर फोडत ती म्हणते की काय गं, नाचता येत नाही तर नाचतेस कशाला आणि तू मला पाडलंस. तेव्हा जयश्री आणि वसुंधरावर चिडते आणि म्हणते की तुझा नाच वगैरे झाला असला तर हिला काय झालंय ते बघशील का, दवाखान्यातून डॉक्टर वगैरे बोलवशील बरं का वसुंधरा. वसुंधरा म्हणते की माफ कर आई, पण मी काहीच केलेलं नाही आहे. अहो मी हिला त्रास होईल असं का वागेन, तुम्हीच सांगा मला. जयश्री म्हणते की हो, तुला काही त्रास द्यायचा असेल त्याला तर फक्त तुला निमित्तच हवंय, मी तुला चांगले ओळखते, हे तू ना मुद्दामूनच केलं असणार आहे. तेव्हा ती म्हणते की थांबा मी डॉक्टरांना बोलवते असं म्हणून ती फोन करणारच असते की एवढ्यात तिकडून शिवा येते आणि थांबा डॉक्टर कशाला हवेत असं म्हणते. तेव्हा वसू म्हणते की शिवा तू आलीस. तेव्हा सगळेजण शॉक असतात की आता ही मुलगी कोण आहे. शिवा म्हणते की आता दवाखान्यात कशाला जायचं आहे, काय झालंय मला सांग, दाखव म्हणून ती तनयाचा पाय बघते, मुरगळा काढते आणि म्हणते की झाला पाय व्यवस्थित. तेव्हा ती तनयाला आधी तिच्यावर काहीच विश्वास नसतो, पण मुरगळा काढल्यानंतर तिचा पाय एकदम व्यवस्थित होतो. ते बघितल्यानंतर तनया खुश होते. तनया म्हणते की ठीक आहे, पण हे असलं कशाला करायचं, माझं मी बघितलं असतं ना काय करायचं ते. हे बघितल्यानंतर शिवा म्हणते की काय गं किती नाजूक आहेस तू, एवढ्या तेवढ्याला काय दवाखान्यात जायचं, मी आहे ना. वसुंधरा म्हणते की हो, मला शिवावर पूर्ण विश्वास आहे, ती चुकीचं कधीच काही करणार नाही, तिच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे डाव्या हाताचा खेळ आहे असं म्हणून ती शिवाचं कौतुक करत असते. तिथल्या सगळ्या बायका म्हणत असतात ही नक्की आहे तरी कोण. तेव्हा ती म्हणते की वसू म्हणते की अहो ही मैत्रीण, माझी बालपणीची मैत्रीण शिवानी, ही खूप हुशार आहे. हे बघितल्यानंतर तिथल्या बायका आपापसात बोलायला लागतात, म्हणतात की अगं तूच ना गं ती देसाईंची सून, डिवोर्स झाला तुझा. हे बघितल्यानंतर शिवा आपली शांत बसते. तेव्हा वसुंधरा म्हणते की अहो त्यांचा डिवोर्स झालेला नाही आहे, गैरसमज आहेत आणि त्यांच्यातले गैरसमज हे दूर होतीलच, तुम्ही काळजी करू नका. आणि डिवोर्स घेतला म्हणजे ती मुलगीच वाईट असणार हे कशावरून. हे बोलल्यानंतर सगळ्या बायका गप्प बसतात. शिवा वसूला शांत बसवते. त्या दोघीसुद्धा एकीकडे जातात. नंतर वसुंधरा शिवाला सगळ्या गोष्टी दाखवायला लागते. तेव्हा जयश्री म्हणते की बरं आली आहे ना, पण तुला इथे बोलवलं कोणी? तेव्हा वसुंधरा म्हणते की अहो आई, तिला मी बोलवले, लग्नाला तिला यायला जमलं नाही म्हणून मी हट्टाने हळदी कुंकवासाठी बोलवले. जयश्री म्हणते की बरं बरं ठीक आहे असू दे असं म्हणून बोलून तिथून निघून जाते. तेव्हा शिवानी शिवा वसुंधराला म्हणते की काय गं एवढा मोठा हळदी कुंकवाचा कार्यक्रम का ठेवला? हळदी कुंकवाचा कार्यक्रम हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासारखा ठेवायचा ना, एवढा मोठा कोण ठेवतं? वसुंधरा म्हणते की अगं ही सगळी तनयाची कमाल आहे असं म्हणून ती हसत बसते. सगळे स्टॉल दाखवल्यानंतर शिवाला जो बुड्डीके बाल बनवणारा असतो त्याच्यावर संशय येतो. तो राहून राहून सगळीकडे फिरत असतो.
विशाखा तनया पडल्यानंतर सुद्धा ती बाई तिला जाऊ देत नाही, तिच्या पाठीला बंदूक लावून असते. विशाखा हातापाया पडते आणि म्हणते की अहो आत्ता माझी मुलगी पडली, बघितलं ना तुम्ही, मी पाच मिनिटात जाऊन येते ना. ती बाई ठीक आहे म्हणते, लवकर यायचं काय असेल ते म्हणून ती तिथे जाते. तनया आपल्या रूममध्ये असते. विशाखा तिथे जाते आणि म्हणते की अगं तनया दे ना पैसे, काय करतेस तू? तनया म्हणते की अगं मम देणारे पैसे, थोडासा दम धीर धर ना, हळदी कुंकू चालू होते, तुझे तुला पैसे भेटणार आहेत वाण म्हणून, असे कसे आधीच देऊ, जरा मॉम शांत बसशील का? विशाखा म्हणते की बरं कर ना लवकर काहीतरी बाळा, उठ उरक. गुंडांचा फोन इकडून यायला लागतात, सगळा पहारा चालू असतो. विशाखाला काय करावं काहीच कळत नाही. शेवटी विशाखा इथून निघून जाते, बाहेर येऊन थांबते. हळूहळू सगळेजण जातात. त्यात सगळ्यांना संशय येतो की एका बॉक्समध्ये पैसे आहेत म्हणून ते दोघं जे थांबलेले असतात पार्टीत ते पैशाचा बॉक्स शोधायला निघून जातात. तिथे त्यांना पैशाचा बॉक्स सापडतो, ते घेऊन जाणार इतक्यात वसूचं लक्ष त्यांच्यावर जातं. वसू त्यांना अडवण्याचा प्रयत्न करत असते, पण तेवढ्यात ते वसूला चांगलंच मान धरून पिरगळवून पुढे जातात. ते म्हणतात की चल चल लवकर जाऊया. हे सगळं शिवा बघते आणि शिवा पळत येऊन वसुंधराला वाचवते. ते पैसे घेऊन पळून जाणार असतात. वसुंधराला संशय येतो की त्यांच्याकडे पैसे आहेत म्हणून ती बघते तर त्यांच्या हातात पैसे असतात. वसू सोडवण्याचा प्रयत्न करत असतात पण ते वसूच्या तावडीतून सुटतात. शिवा तिच्या स्टाईलमध्ये येऊन सगळ्या गुंडांना पा खाली पाडते आणि सगळे पैशाची पेटी घेते. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.